दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik ग्रामीण police अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशानुसार अवैध व्यवसायांचे उच्चाटन करण्यासाठी पोलिसांनी जोरदार कारवाई सुरू केली. याच कारवाईचा एक भाग म्हणून अपर police अधीक्षक Nashik ग्रामीण आदित्य मिरखेलकर यांच्या नेतृत्वाखाली इगतपुरी तालुक्यातील तळेगाव शिवारातील न्यूयॉर्क विलामध्ये मध्यरात्री छापा टाकण्यात आला. या छाप्यात अठरा इसमांना अवैधरित्या जुगार खेळताना ताब्यात घेण्यात आले. ताब्यात घेतलेल्या इसमांमध्ये Nashik, मुंबई, ठाणे आणि नेपाळ येथील व्यक्तींचा समावेश आहे. त्यांची नावे आहेत दत्ता किसन नवले, महादेव गुलाबराव खवणे, श्रेयस सतीश श्रीवास्तव, दिनकर योगेश्वर कपूर, आमीन चंद्रावर, हितेश भिकू तनवडे, आनंद प्रकाश सरोज, अविनाश रमेश शिपाई, शिवाजी सूर्यभान मंदारे, अतुल चंद्रकांत रावल, संतोष रामभाऊ मुळे, अमर बहादूर टंडन, सतीश रामचंद्र पांडे, अभिषेक लक्ष्मीकांत कश्यप, राजेश गणेश जिवाणी, कल्पेश रामजीभाई गोजरिया, यशकुमार उर्फ शेरासिंग भगतसिंग, विला मॅनेजर सुरेश काळू सदगीर. या छाप्यात सहा लाख बहात्तर हजार नऊशे सत्तर रुपये भारतीय चलनी नोटा, सत्तर हजार सातशे वीस रुपये नेपाळी नोटा आणि पस्तीस हजार सातशे साठ रुपये किमतीचे देशी व विदेशी मद्य जप्त करण्यात आले. तसेच चारचाकी वाहने, ज्यामध्ये बी एम डब्ल्यू, दोन हुंडाई क्रेटा आणि एक मारुती स्विफ्ट गाड्यांचा समावेश आहे, असा एकूण अठरा लाख एकोणऐंशी हजार चारशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी इगतपुरी police ठाण्यात मुंबई जुगार कायदा कलम चार व पाच आणि महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Nashik ग्रामीण police दलाचे अधीक्षक विक्रम देशमाने आणि अपर police अधीक्षक आदित्य निलेकर यांनीही इगतपुरीत मोठी कारवाई केली आहे. सिनेमा इंडस्ट्रीतील अठरा रईसजाद्यांना गॅम्बलिंग जुगार खेळताना अटक करण्यात आलंय. त्यामुळे सर्वत्र Nashik ग्रामीण पोलिसांचे कौतुक होते. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.